हा, हॅलो सावकार, मी आकाश बोलतोय. हा हा तुमचे फोन आले होते मला. काय जरा कामात होतो बघा. मी हाल्या घ्यायला गेलो होतो, त्याच्यामुळे जरा लक्ष दिलं नाही, गाडीवर होतो जरा मी. हा, फक्त थोडे दिवस सहकार्य करा मला. हो, एकदा आपला व्यवसाय सुरू झाला का तुम्हाला हजार काय पंधराशे रुपये रोज देतो, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये रोज आणि तुम्हाला पैसे पाठवतो तुम्ही. हा, फक्त थोडे दिवस सहकार्य करा, थोडा हाल्या मोठा होस तर. हा, ठेवू का?
माणसांनी योजना तयार केली होई.
अहो, एक नवीन हाल्या घेतला होता आम्ही.
आले घेतला?
हा.
कसला आले?
अहो, गावातल्या समजा म्हशीची नोंद करतो आम्ही.
हो, आमची बी नोंद घ्या ना करून.
त्याच्यात झालं.
आपल्या तशी चार म्हशी आहेत. हा, ते ये रे ना, ते पाहुण्याला चहा पाणी आणा, गिलास फिलास भरून आणा बरं.
एकशे अठ्ठ्याण्णव नोंदी. मला वाटलं नव्हतं राव इतकुशा गावात हे एकशे अठ्ठ्याण्णव नोंदी होत्या म्हणून. तुम्ही काही म्हणा राव, पण आकाश भाऊ आज लय खुश होणार आहे. लवकरची लवकर जातो, रजिस्टर त्याला देतो आणि त्याच्याकडून आज पार्टीच घेतो.
गोविंदवाडीमध्ये सगळ्यात मोठं दुकान आहे, त्याकडे गेलता का दुकानदाराकडे?
हो.
हा.
हा, ते जाधव नाही का?
हा हा जाधव सरच ना मग, तेच म्हणतोय मी.
त्या- हा, त्याच्याकडे.
पण त्यांना सांगितलं का जाधव सरांना की आम्हाला दररोजची दररोज पिंड लागते म्हणून?
हो. हो, सांगितलं त्याला.
काय म्हणले?
म्हणलं आ, तू असल्यावर काय आहे का जोक आहे का?
हा, आपण काय करतो, हजार आडवास घेतले तर.
हा.
हो.
हजार आठ वास.
हा मग.
हा, बरं जाऊ दे.
देऊ का सात हजार?
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
देतो ना.
तू काय कुठं पळून चाललास काय?
मग
लहान आहे ते, कुणाला कळलं नाही पाहिजे, नाहीतर लोक आपल्याला पळू पळू हाणतील.
हा, ये. नाही नाही सांगत ना बरं काय कुणाला. पुळ पुळ हातेल बाया.
हा, सगळे जाऊन सांगतो आणि असे असे पैसे उच केलेत, म्हशी लावतो, असं लावतो, असं करतो, तसं करतो म्हणून बघितलं तर हाल्या लहानच आहे. आराम खोरान हो, तुमचं आता खेळ खलास. हम्म.